तालुक्यात सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यात संततधार व अतिवृष्टीमुळे सर्वच पिकांचे नुकसान झाले असून पंचनामा करून शेतकऱ्यांना भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे. नुकसान भरपाईपासून एकही शेतकरी सुटता कामा नये, असे स्पष्ट आदेश महसूल व ग्रामविकास राज्यमंत्री व धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी शिरपूर येथे आढावा बैठकीत प्रशासनाला दिले. त्यांनी शिरपूर येथे एक दिवसीय शासकीय दौरा केला. त्यावेळी त्यांनी शिरपूर वरवाडे नगरपालिका सभागृहात माझे कुटुंब माझी जबाबदारी व सततच्या पावसामुळे झालेल्या पीक नुकसानी व कोविड-19 आढावाबाबत बैठक घेतली. तसेच यावेळी त्यांच्या हस्ते महाराजस्व अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच पालकमंत्र्यांच्या हस्ते आशा वर्कर यांना सुरक्षा किटचे वाटप करण्यात आले. या आढावा बैठकीत आरोग्य, कृषी विषयावर चर्चा करण्यात आली. शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालय व थाळनेर ग्रामीण रुग्णालयबाबत चर्चा करण्यात आली. थाळनेर येथील आरोग्य अधिकारी उपस्थित नसल्याने त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याबाबत सूचना देण्यात आली. यावेळी आमदार काशीराम पावरा, धुळे जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, AP SP Chinmay Pandit, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वान्मथी सी, अतिरिक्त जिल्हाधिकारी जगदाळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद संदीप माळोदे, उपविभागीय अधिकारी विक्रमसिंग बांदल, तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, मुख्याधिकारी अमोल बागुल, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक सोनवणे, गटविकास अधिकारी शिरपूर युवराज शिंदे, नगरपालिका बाल विकास प्रकल्प अधिकारी सचिन शिंदे, तालुका आरोग्य अधिकारी कुलकर्णी, उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक ध्रुवराज वाघ, तालुका कृषी अधिकारी अनिल निकुंभ, तसेच तालुक्यातील जिल्हा परिषद सदस्य तसेच विविध योजनेचे लाभार्थी तथा पत्रकार उपस्थित होते.
सर्व केळीच्या बागी उद्ध्वस्त झालेल्या आहेत. त्यांचे पंचनामे जिल्हा कृषी अधिकारी आणि तहसीलदार यांच्या दोघांच्या माध्यमातून सर्व हे तंतोतंत पंचनामे केले जाईल. याच्या व्यतिरिक्तही ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले ते सर्वांचा शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना विम्याची रक्कम देण्यात येईल आणि शासनाच्या लेवलवर वरती मुंबईमध्ये मी आणि आदरणीय आमचे दादा भुसे साहेब कृषी मंत्री या दोघांच्या माध्यमातून हे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या सर्व ही परिस्थिती सांगून सन्माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलं का डायरेक्ट शेतावर बांधावर जाऊन पंचनामा करायचा, तिथे पाहायचा, पुरी परिस्थिती बघायची. ती परिस्थिती बघण्यासाठी मी आलो. खरोखर हे नुकसान गेल्या वर्षी त्यांचं दुर्दैवाने नुकसान झालं आणि ह्या वर्षी नुकसान झालं. ह्या दोन्ही वर्षाचा त्यांचे पंचनाम्याची रक्कम 17 तारखेपर्यंत त्याचा टप्प्याने पहिला टप्पा येईल आणि दुसरा टप्पा हा जो पंचनामा झालेला आहे हे शासनाकडे गेल्यानंतर शासनाच्या धोरणाप्रमाणे नियमाप्रमाणे यांची नुकसान भरपाई देण्यात.